नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी नोकरी तर अग्निवीर भरती 2025ची अधिसूचना जारी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला शेअर करून लाईक करायलाही विसरू नका. देशात बहुचर्चित ठरलेल्या अग्निवीर भरतीची अधिसूचना आता निघाली असून भारतीय हवाई दलासाठी अग्निवीर भरतीची प्रक्रिया 7 जानेवारी 2025 पासून सुरू होणार आहे. 27 जानेवारी 2025 पर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. या भरतीसाठी आता वेबसाईटवरून अर्ज करता येणार आहे. भरतीसाठी पात्रता, शिक्षण आणि शारीरिक क्षमता काय आहे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अर्ज करण्यासाठी उमेदवाराचा जन्म 1 जानेवारी 2005 ते 1 जुलै 2008 दरम्यान झालेला असावा. निवड प्रक्रियेत सर्व चाचण्या उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांचे वय हे नियुक्तीच्या वेळी 21 वर्षापेक्षा जास्त असू नये. अग्निवीर भरतीसाठी कोणती पात्रता आवश्यक आहे, चला तर पाहूया. पुरुषांसाठी उंची 152 सेंटीमीटर, महिलांसाठी 152 सेंटीमीटर, तर उत्तराखंडामधील महिला उमेदवारांसाठी 147 सेंटीमीटर दिलेली आहे. तर लक्षद्वीप येथील 150 सेंटीमीटर हे उंची असायला पाहिजे. तर वयमर्यादासुद्धा ठरवून दिलेली असून 17.5 ते 21 वर्ष वयमर्यादा असायला पाहिजे. जन्मतारीख 1 जानेवारी 2005 ते 1 जानेवारी 2008 दरम्यान असायला पाहिजे. अग्निवीर भरतीसाठी काही शुल्कसुद्धा ठरविण्यात आलेले आहे, ज्यामध्ये जनरल, OBC आणि EWSसाठी 550 रुपये, तर SC, ST आणि PHसाठी 100 रुपये ठरविण्यात आलेले आहे. अग्निवीरमध्ये भरती झाल्यानंतर पगार किती असणार आहे याबद्दलसुद्धा नोटिफिकेशनमध्ये दिलेले आहे. पहिल्या वर्षी 30,000, दुसऱ्या वर्षी 33,000, तिसऱ्या वर्षी 36,500, तर चौथ्या वर्षी 40,000 रुपये अग्निवीरांना मिळणार आहे.